श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता नवरात्राला सुरुवात होणार आहे. तीन तारखेपासनं शारदीय नवरात्र हे सुरू होणार आहे. तर या नवरात्रीमध्ये आपण अखंड दिवा लावत असतो. आता हा दिवा आपल्याला का लावायचा आहे, कशा पद्धतीने लावायचा आहे, कोणत्या दिशेला लावायचा आहे, दिवा जर विझला तर काय करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. बघा, दिवा हा प्रकाश पसरवतो आणि प्रकाश हा ज्ञान पसरवतो. देवांकडून आपल्याला संपूर्ण ज्ञान मिळावं म्हणून आपण देवाजवळ दिवे लावतो. कोणतीही पूजा असो, आपण सर्वप्रथम दिवा लावत असतो. दीप प्रज्वलन करण्याची प्रथा आहे. ज्या प्रकारे दिव्याची वात नेहमी उंचावते त्याप्रमाणे माणूस देखील उंचावत राहतो. हेच दीप प्रज्वलनचे मुख्य अर्थ आहे. धर्मात कोणतेही शुभ काम करताना दिवा लावतात. सकाळ संध्याकाळ पूजा करताना देखील आपण दिवा लावत असतो. वास्तुशास्त्रात सुद्धा दिवा ठेवण्याचे आणि त्याला लावण्यासंबंधित काही नियम सुद्धा सांगितले आहे. दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी, वास्तुशास्त्रामध्ये हे देखील सांगितले आहे की दिव्याची वात कोणत्या दिशेला ठेवल्यानंतर त्याचा काय परिणाम होत असतो. आता नवरात्रमध्ये आपण अखंड दिवा लावत असतो. तर अखंड दिवा आपल्याला तेलाचा लावायचा आहे की तुपाचा लावायचा आहे, हे त्याचबरोबर काही नियम सुद्धा आपल्याला नक्कीच पाळायचे आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये नवरात्रला खूप महत्त्व आहे. आपण वर्षातून दोन वेळा देवीची उपासना करतो. नवरात्रीत देवी आईला प्रसन्न करण्यासाठी घटस्थापना, अखंड दिवा, जागरण हे सर्व करत असतात. नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये आपण घरामध्ये घटस्थापना, अखंड दिवा लावतो. या अखंड दिव्याला न विझू देता तेवणाचा नियम सुद्धा आहे. हा अखंड दिवा लावल्यानंतर आपण याला एकटे सोडू शकत नाही, त्याला विझू द्यायचे नाही. नवरात्रीच्या दिवसांमध्ये आपल्याला आईला प्रसन्न करण्यासाठी आणि इच्छित फळ मिळावे म्हणून यासाठी गाईच्या साजूक तुपाने आपल्याला हा अखंड दिवा लावायचा असतो. जर घरात गाईचे साजूक तूप नसेल तर इतर कोणतेही तुपाने आपण देवीपुढे अखंड दिवा लावू शकतात किंवा मग तेलाचा सुद्धा आपण दिवा लावू शकतात. नवरात्रीमध्ये हा दिवा लावल्याने घरात सौख्य, शांतता बनून राहते, सर्व कार्य पूर्ण होतात. म्हणून नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण संकल्प घेऊन अखंड दिवा लावतो. त्या अखंड दिवा लावल्याने काही नियम सुद्धा आहे ज्याला आपल्याला पाळायचे असतात, जेणेकरून आपल्याला इच्छित फळ मिळू शकते. सहसा लोक पितळांचा दिवा अखंड दिवा म्हणून ठेवतात. जर आपल्याकडे पितळ्याचा दिवा नाही असेल तर आपल्याला मातीचा दिवा देखील आपण यासाठी वापरू शकतात. मातीचा दिवा अखंड दिवा म्हणून आपल्याला लावायचा आहे. संपूर्ण नऊ दिवस आपल्याला लावायचा असतो. त्यासाठी आपल्याला एक मोठा दिवा घ्यायचा आहे. तुम्ही मातीचा घेतला तरी सुद्धा चालेल किंवा मग दगडी दिवा जो असतो तो सुद्धा घेतला तरी चालेल किंवा मग पितळेचा घेतला तरी सुद्धा चालेल. फक्त तुम्हाला मोठा घ्यायचा आहे. त्यामध्ये पुरेसं आपल्याला तूप किंवा तेल टाकायचं आहे.
त्याचबरोबर आपल्याला एक वात सुद्धा व्यवस्थित घ्यायची आहे, लंबी वात आपल्याला घ्यायची आहे. नवरात्रीच्या अखंड दिवा लावण्यापूर्वी आपल्याला मनात काही संकल्प घ्यायचा आहे. देवी आईला विनवणी करायची आहे की आमच्या सर्व इच्छा पूर्ण होऊ द्या. अखंड दिवा कधीही आपल्याला जमिनीवर ठेवायचा नाही, नेहमी आपल्याला चौरंगावर किंवा पाटावर हा आपल्याला लावायचा असतो. त्याखाली आपल्याला अष्टदल कमळ काढायचं असतं. आपल्याला तांदूळाने अष्टदल कमळ आपल्याला चौरंगावर ते किंवा पाटावर ते काढायचं आहे. त्यावर ते सुद्धा आपल्याला हळदी कुंकू वाहून घ्यायचं आहे. मग आपण रंगीत तांदूळाने सुद्धा हे अष्टदल कमळ काढू शकता. त्यावर ते आपल्याला हा दिवा ठेवायचा असतो. त्याचबरोबर आता ही वात जी आहे आपण यामध्ये वापरणार आहोत ते रक्षासूत्र म्हणजे कलावापासून बनवलेली असते. सव्वा हाताचा मापाचा हा रक्षासूत्र असतो. पूजेत वापरला जाणारा कच्चा कापूस घेऊन वात वडतात आणि ती वात दिव्याच्या मध्यभागी ठेवतात. अखंड दिवा लावण्यासाठी साजूक तुपाचा वापर करायचा आहे. जर आपल्याकडे दिवा लावण्यासाठी तूप नसेल तर आपण तिळीच्या तेलाचा दिवा सुद्धा लावू शकतात किंवा मग मोहरीचे तेल सुद्धा आपण वापरू शकतात. अखंड दिवा आपल्याला देवीच्या कोणत्या बाजूला ठेवायचा असतो तर आपल्याला देवी आईच्या उजव्या बाजूला हा दिवा ठेवायचा असतो. दिवा तेलाचा असेल तर आपल्याला डाव्या बाजूला ठेवायचा आहे, तुपाचा असेल तर आपल्याला उजव्या बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर दिव्याला वारा लागणार नाही त्यासाठी आपल्याला त्यावर ते काचेचे झाकण सुद्धा ठेवायचं आहे. संकल्प पूर्ण झाल्यावर ते दिव्याला कधीही फुंकर मारून आपल्याला विझवायचं नाही. नवव्या दिवशी सुद्धा आपल्याला विझवायचं नाही, तो त्याचा त्यांचा शांत होईल तर होऊ द्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला ईशान्य कोन म्हणजे उत्तर पूर्व दिशा याला देवी देवांचे स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोनात शुभ मानलं जातं. लक्षात ठेवा की पूजेच्या वेळी दिव्याचं तोंड जे आहे ते पूर्वीकडे किंवा उत्तरेकडे असेल. अखंड दिवा तेवताना हात जोडून श्री गणेश, देवी दुर्गा, भगवान शंकराची पूजा करायची आहे. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करा, देवी आईला विनवणी करा, पूजेच्या सांगताबरोबर माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्या असं तुम्हाला देवीला विनवणी करायची आहे. त्याचबरोबर अखंड दिवा लावताना आपल्याला मंत्र म्हणायचे आहे. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कृपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. किंवा मग तुम्ही दीपम ज्योती परब्रह्म दीपम ज्योती जनार्दन हे सुद्धा बोलू शकता. शुभम करोती कल्याणम सुखसंपदा हे सुद्धा तुम्ही बोलू शकता. तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्हाला मंत्र बोलायचं आहे. त्यानंतर आता अखंड दिवा लावण्याचे काही नियम सुद्धा असतात. दिव्याची वात आपल्याला हे पूर्व दिशेलाच ठेवायची आहे, त्यामुळे आयुष्य वाढतं. दिव्याची वात जर आपण पश्चिम दिशेला ठेवली तर दुःख वाढतं. दिव्याची वात जर उत्तर दिशेला केली तर धन लाभ होतो आणि दिव्याची वात आपल्याला दक्षिण दिशेला तर करायचीच नाही आहे, पण जर केली तर त्यामुळे आपल्याला तोटा होत असतो. हा तोटा माणसाच्या किंवा धनाच्या रूपात देखील संभवतो. कोणत्याही शुभ काम करण्यापूर्वी आपण दिवा लावता मंत्रांचे जप आपण करत असतात, त्यामुळे आपल्याला त्वरित यश प्राप्ती होत असते. मध्ये दिवा लावल्याने घरात सुख शांती आणि कुटुंबात सुखी शांती आणि पितृशांती मिळत असते.
नवरात्रीमध्ये मातीचा अखंड दिवा लावल्याने आर्थिक भरभराट येत असते. आपली सर्वत्र दिशांमध्ये कीर्ती वाढत असते. नवरात्रीमध्ये देवी दुर्गा समोर नऊ दिवस अखंड ज्योत लावली जाते. देवी समोर एक तेलाचा किंवा शुद्ध तुपाचा आपल्याला एक दिवा लावायचा असतो. अखंड ज्योत जे आहे ते संपूर्ण नऊ दिवस प्रज्वलित राहणे आवश्यक आहे. यासाठी एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे मोठा. अखंड दिव्यामध्ये तेल किंवा तूप तुम्हाला टाकायचे आहे. वात जे आहे ते व्यवस्थित घ्यायचे आहे. मोठी वात घ्यायची आहे तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला परत परत वात जे आहे ते बदलवायची गरज पडणार नाही. अखंड दिवा ज्योत जो आहे तो विझला तर छोट्या दिव्याने अखंड दिवा आपल्याला पुन्हा प्रज्वलित करायचा आहे. तेलाच्या दिव्याने तुपाची वात आपल्याला प्रज्वलित करायची नाही. दिवा काही कारणास्तव विझला तर हे अपशकुन मानून आपल्या मनाला त्रास करून घेऊ नका. दिवा कधी कधी वाऱ्याने सुद्धा विझत असतो. तर तुम्हाला एक छोटासा दिवा लावायचा आहे आणि त्याला परत आपल्याला मोठा दिवा आहे जो प-, प्रज्वलित करून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अखंड दिवा जो आहे तो नवरात्रीमध्ये नऊ दिवस आवर्जून लावायचा आहे आणि त्याची काळजी सुद्धा घ्यायची आहे. अखंड दिवा आपल्या घरामध्ये आहे आणि त्या दरम्यान आपल्याला घराला कुलूप लावून जे आहे ते बाहेर सुद्धा जायचं नाही. अखंड दिवा आपल्या घरामध्ये लावलेला आहे, आई भगवती आपल्या घरामध्ये विश्रांती करत आहे, तर या दरम्यान आपल्याला कुठेही जायचं नाही. घरातल्या एका सदस्याने तरी आपल्या घरामध्ये राहायचं आहे. जर काही कारणास्तव तुम्ही नोकरी करत आहात, तुम्हाला बाहेर जावं लागत असेल तर तुम्हाला दिव्याची काळजी घ्यायची आहे. दिव्याला व्यवस्थित वात वगैरे व्यवस्थित करून जायचं आहे, काजळी काढून जायचं आहे, त्याचबरोबर झाकण सुद्धा ठेवून जायचं आहे, पुरेसं तेल सुद्धा किंवा तूप सुद्धा त्यामध्ये तुम्हाला टाकून जायचं आहे, जेणेकरून तो विझणार नाही. दिवा जो आहे तो विझणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि काही कारणास्तव जर विझला तर परत तुम्हाला पुन्हा लावून घ्यायचा आहे. आपल्या मनात की अशुभ झालं असं काही नसतं, आपल्याकडनं जे होईल ते नियम आपल्याला पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.